या हाराची स्टोरी अशी की
지금이야. Turn off your phone and off your mind. Look at you so bright. 멈출 수 없어 지금이야. Oh, I'll take you to the moon. Come on up and
hi, hello, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आता ना मी तुम्हाला आज मी जी काही एग बिर्याणी बनवली आहे ती रेसिपी दाखवणार आहे. आणि मैत्रिणींनो, अगदी खरं खरं प्रामाणिकपणे सांगायचं बरं का, की काही चुकलं असेल तर, कारण मी खूप गडबडीत होते आज आणि आता चार वाजून दहा मिनिटं होत आहेत. आज आमची किटी आहे, चारला बोलावलंय तरी मी अजून इकडेच आहे. आणि ना मला खूप पटकन होणारी अंडा बिर्याणी, ॲक्च्युली खरं तर चिकन बिर्याणीच बनवायची होती, बट मी घरी नाही आहे खायला म्हणून मी चिकन बिर्याणी कॅन्सल केली, कारण <laughs> मलाही आवडते. तर शॉर्टकटमध्ये मी अंडा बिर्याणी बनवली आहे, पण प्रॉपर बिर्याणी बनवली आहे हां. तर ती रेसिपी यानंतर मी दाखवणार आहे, ती बघा कशी झाली आहे नक्की सांगा.
you to the moon. 춤을 춰봐 left and right.
अंडा बिर्याणी बनवण्यासाठी मी सगळी तयारी करून ठेवलेली आहे आणि अंडी शिजवून त्याला छान काप करून घेतले. कांदा चिरून ठेवलेलाच होता. चार पाच कांदे चिरले आहेत मी इकडे आणि तीन वाजता आहेत. बघा, माझी पूर्वतयारी सगळी झालेली आहे. कांदा तळून घेतला मी, खडे मसाले सगळे काढून ठेवलेले आहेत, टोमॅटो चिरून ठेवला आहे आणि अद्रक, लसूण आणि कोथिंबीर आणि पुदिना याची पेस्टसुद्धा बनवून घेतलेली होती. तर दोन वाजताच मी कामाला लागले होते. सुरुवात ही कांदा तळून घेण्यापासून केली आणि त्याच तेलामध्ये नंतर जी काही उकडवून म्हणजे शिजवून चिरवून ठेवलेली अंडी होती त्याला हळद, लाल तिखट आणि मीठ लावून छान भाजून घेतली. नंतर त्याच तेलामध्ये खडा मसाला घालून घेतला, कांदा भरपूर सारा चिरलेला घालून घेतला. कांदा थोडा भाजून झाल्यानंतर त्यामध्ये लगेच टोमॅटो, हिरवी मिरची थोडीशी, हे सगळं छान भाजून घेतल्यानंतर अद्रक, लसूण, पुदिना, कोथिंबीर याची जी पेस्ट बनवून घेतली होती तीही घातली आणि वरून ना थोडासा चिरून ठेवलेली कोथिंबीर आणि पुदिना तोही ॲड केला. गरम मसाला, बिर्याणी मसाला आणि नंतर या स्टेजला त्यामध्ये फ्रेशवालं चार पाच चम्मच दही ॲड केलं. छान तूप सुटेपर्यंत हे मस्त भाजून घेतलं आणि पुन्हा वरून एक्स्ट्राचं तूप ॲड केलं, कारण बिर्याणी आहे म्हटल्यावर तूप हवंच. तर या भांड्याचा एक छान वापर व्हायला लागला आहे. गरम पाणी बिर्याणीमध्ये घालण्यासाठी करून घेतलं. हा जो बिर्याणीचा दावतचा जो मी राईस यूज केला आहे तो मी वीस पंचवीस मिनिटं अगदी पाण्यामध्ये भिजत ठेवलेला होता आणि त्यानंतर त्याचं पाणी काढून घेतलेलं होतं. तळलेला कांदा ॲड केला आणि जे काही मी यामध्ये गरम पाणी ॲड केलं ना ते मी माझ्या अंदाजाप्रमाणेच केलं, तांदळाच्या प्रमाणाप्रमाणे वगैरे नाही. मी बऱ्याचदा माझ्या अंदाजानंच सगळं काही करत असते. त्यानंतर वरून उरलेला तांदूळ ॲड केला, पुन्हा पुदिना कोथिंबीर ॲड केली, पुन्हा तळलेला कांदा ॲड केला. अशा पद्धतीनं ही अगदी झटकीपट बनणारी माझी आजची अंडा बिर्याणी आणि खरंच मैत्रिणींनो खूप छान झाली होती. वरून पुन्हा खूप सारं तूप आणि या स्टेजला पुन्हा मी वरून बिर्याणी मसाला खूप सारा ॲड केला होता.
आता वेळ आहे आणि मी छान आवरतही आहे, तर म्हटलं चला अजून एक पेंडिंग काम करूया की अमृता आणि अजून एक आपली मैत्रीण जिने कमेंट केली की तुझा राणी हार दाखव, तर आवडेल मला, का नाही आवडणार ना. आपण आपल्या आजूबाजूच्या मैत्रिणींना जे काही नवीन घेतो, कपडे किंवा दागिने, अवश्य आवर्जून दाखवतो. आणि जेव्हा आपण आपण घेतलेली एखादी वस्तू इतरांना दाखवतो आणि म्हणजे त्यांच्याकडून कौतुक ऐकायला मिळतं किंवा हां छान आहे एवढं जरी ऐकलं तरी आपल्याला छान वाटतं, आनंद हा वाढतो, द्विगुणित होतो. तर हा जो हार आहे, हा राणी हार हा आहे पी एन जीचा आणि हा घेऊन बरीच वर्ष झाली. मला ना पूर्वी सोन्याची आवड नव्हती आणि तितकी ऐपत पण नव्हती आमची. म्हणजे खरं सांगायचं तर इतकं काही सोनं वगैरे असं सोनं सोनं आम्ही करत नव्हतो, कारण खरंच त्यावेळेला प्रायोरिटी वेगळ्या होत्या, सोनं करण्याची प्रायोरिटी नव्हती त्यावेळेला. आणि या हाराची स्टोरी अशी की मी जेव्हा आपल्या नातेवाईकांमधलं लग्न असतं आणि त्या लग्नामध्ये माझ्या दोन मावस बहिणी, त्या दोघींकडे असा सेम हार होता आणि तो पाहिल्यानंतर मला कळालं की असा काही हार असतो आणि त्याला राणीहार म्हणतात. म्हणजे हा मला माहितीही नव्हतं की राणीहार असतो, याला राणीहार म्हणतात. मग त्यांचा पाहिल्यानंतर असं वाटलं मला की यार आपल्याकडं तर नाही आहे काहीच, एक लग्नातलं मंगळसूत्र सोडलं तर आपल्याकडं काहीच दागिने नाही आहे गळ्यात घालायला. तर मी मग त्यानंतर जेव्हा आले त्या लग्नानंतर की लगेचच आम्ही हा हार बनवला. म्हणजे असं नव्हतं की बनवू शकत नव्हतो, पण कधी कधी ना बनवू शकत असताना सुद्धा मी कधी प्रायोरिटी दिली नव्हती की हां मला सोनं करायचंय, मला हे सोनं घ्यायचंय. म्हणजे छंद असतो ना आपल्या स्त्रियांना की सोनं साठवायचा, तसा नव्हता मला खरं तर. अजून पण माझ्याकडे बेसिक दागिनेच आहेत. तर हा असा आहे. आता कसं दाखवू म्हणजे तुम्हाला डिझाईन क्लिअरली दिसेल, दिसते? मी येलो ड्रेस घालणार आहे, येलो ड्रेसवरती हा दिसणार नाही म्हणून म्हटलं टी शर्ट आहे तोपर्यंत घालून दाखवावा. तर या टी शर्टवरती पण I think हा व्यवस्थित दिसत नाही. हा ना साडेपाच तोळ्यांचा आहे, म्हणजे जवळपास छप्पन्न ग्रॅमचा काहीतरी आहे, म्हणजे साडेपाचला पण एक ग्रॅम जास्त आहे. पाच लेअर आहेत याला आणि हार्ट आहेत. मी शक्यतो नाही घालत जास्त हा, कारण आपल्याला नाही आवडत ना सोन्याचे दागिने सतत तेच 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 लुक तेच येतं, म्हणून मग आपण नाही घालत. पण असावं म्हणून त्यावेळेला खूप डेस्पिरेटली मी हे घेतलं होतं. आवरते आणि त्यानंतर तुम्हाला ना फायनल लुक दाखवते की बिर्याणी कशी जमली, मस्त झाली आहे. प्रीती सांगणार आहे आता की बिर्याणी कशी झाली आहे, अंडा बिर्याणी बरं का. आणि त्याला असं वाटतंय की नाही चांगली झाली आहे की नाही,
झाले जमले.
जमली आहे.
होय.
चला मी दाखवते तुम्हाला की कशा ती कुकरमध्ये सुद्धा अशी मोकळी मोकळी छान जमली आहे. चला प्रिया, खूप चांगली झाली आहे.
खूप चांगले झाले. होय.
कार ठेवली, टू व्हीलर काढली, बिचारी फ्रेश झाली, फ्रेश झाली. हा तू पुढे बघ, तू पुढे बघ.
हो, झाली झाली झाली.
आणि आम्ही ना या सोसायटीतून बाहेर पडतोय आणि लगेच बाजूच्या सोसायटीमध्ये एंट्री करतोय बरं का. तरी सुद्धा मला असं वाटलं वाटलं होतं की रोशनी मॅम कार घेऊन येतील, तर आता एंट्री करावी लागेल.
I'll take you to the
पोहोचलोय आम्ही, पण गाडीसाठी पार्किंग शोधतीये प्रिया. आली वळवून, विचारून आली. इथं कुठे आम्हाला ना कॉमनचं पार्किंगच दिसत नाहीये. ऑल ऑफ you sorry, हा सॉरी.
नहीं, हमें एक्सेप्ट नहीं है.
नहीं है <laughs> नहीं, ऐसा नहीं है, ऐसा नहीं, ऐसा नहीं, एक्सेप्ट तो होना चाहिए. वाट बघून सुरू केलंय.
शुभांगी, हमको मालूम था कि तू हमेशा की तरह लेट आएगी.
ए लास्ट टाइम I थी मैं, टाइम पे आई थी.
नहीं नहीं नहीं, हम हम ये समझ नहीं नहीं हम ये पकड़ के चल रहे थे तू लेट आएगी.
अरे नहीं रे, मैं टाइम पे आई थी, टाइम पे आई थी.
यूट्यूबर नंबर वन है ये, इसलिए लेट आती है.
वो जो लिफ्ट में अटकी थी वो किधर है?
नहीं, तू कितना टेंशन ले रही ये थी ना
लास्ट टाइम वो लेट आई थी.
ये थी लिफ्ट में साड़ी में अटकी थी.
नहीं नहीं, अर, हाँ अर्चना.
साड़ी में
अपना भी नाम ऐड कर देना. नहीं आएगी
अभी
अभी
चपट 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 चपट.
चपड़ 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 चपड़.
ये शैतान बच्चा, ये ग्रुप का शैतान और सबसे एक्टिव बच्चा, सबसे एक्टिव बच्चा, और ये सबसे शांत बच्चा जो पीछे बैठा है मेरे.
Oh, baby, it's right now. You don't wanna waste this time. 어디든지 가줄게. Yeah, I wanna what can't stop.
Music change करना पड़ेगा.
हा, म्युझिक चेंज. थांब एक मिनिट. हा, कुठे आहे? कशावरनं लावलंय?
ये
कशावरनं लावलंय?
La la la.
Motorcycle वाला जिसकी आएगी एक चॉकलेट दे देना चुपचाप, नहीं तो बहुत मारूंगा.
नहीं भाई, सब शेयर करेंगे.
अभी नहीं है चॉकलेट किसी के पास.
One one bite.
पैसा मन चाहिए अब तो.
पेपर है इसमें दिखाओ प्रिया.
कौन है रे? प्रिया.
ए चलो फिर से.
Bishi winner, Bishi, Bishi winner, Bishi winner, Bishi winner, congratulation.
Thank you Sangeeta.
Chocolate chocolate.
पाच दोन
उपवास रहेगा एकादशी है और सत्रह तारीख को इसका उपवास रहेगा पूर्णिमा है.
उपवास रहेगा क्या? जो नाइन डेज है उसमें?
आणि चौदाला रविवार पण आहे.
नहीं रहेगा,
सुनो ना,
रविवारी होणार नाही,
चौदा चौदाला सोमवार है.
जो भी नौ दिन है उसमें उपवास रहेंगे क्या सबके?
सोमवार आहे.
हाँ, मेरे
हाँ, मेरा भी मेरा भी.
मेरा नहीं रहता सिर्फ.
बाई, तुझे अगर सिर्फ साडे उपवास के लिए बघ,
मैं भी तैयार हूँ.
हा, मग तुला पण चालेल.
सवाष्णाला फराळ खायला घालून होईल आणि हाँ
हाँ, दोन्ही काम होईल. वेट, मैं नहीं आऊंगी.
हाँ, ये कुछ खाती नहीं रहे.
नहीं, नवरात्र आजची नवरात्र.
अरे फिर रहने दो, नवरात्रि के बाद ही रखेंगे फिर.
मैं नहीं खाती.
सुन ना, पंद्रह तारीख के बाद कर.
एनर्जी लेवल भी डाउन हो जाता है.
मुलींनो मुलींनो मुलींनो,
हाँ
है मल्ला.
पंद्रह तारीख के बाद,
हाँ हाँ हाँ, डन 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 डन.
क्या डन?
पंद्रह के बाद कोई भी करेगा.
पंद्रह तारीख के बाद. अरे ऐसे बैक कैमरे से मैं नहीं दिख रही थी ना, इसलिए ऐसे ले रही हूँ. मैं भी दिख रही हूँ, सब दिख रहे हैं, मैं भी दिखनी चाहिए ना.
ये देख पूजा, बघ, सतराला पण होईल, सोळा जमती आहे बघ तुला.
नहीं तो मेरे मेरे ये सब्सक्राइबर फ्रेंड्स,
पंधरा पण जमते, सोळा पण जमते.
कितनी क्यूट हो, मेरे लिए भी वीडियो बना लो.
चौदाला संगीताचा उपवास असतो, सतराला अर्चनाचा बोली.
ये ये हमारी योगा योगा मैम है, ये हमारी योगा ट्रेनर है, लेकिन अभी ये ट्रेनर की मोड में मूड में नहीं है. ये
नहीं, मैं कर रही हूँ, मैं मैं शीतली प्राणायाम कर रही हूँ.
सतराला आहे ना पूनम?
ये अभी शैतान की करने के मूड में है.
सतराला आहे. मग तिला मी म्हणते पंधरा सोळा ठेव.
और डन हुआ है ना पंद्रह के बाद. हाँ
पंधरा तारीख किंवा सोळा तारीख बोला, पटपट बोला.
यस, पंद्रह सोलह.
पंधराला मंगळवार आहे.
पंधरा ए, इथे टायमिंग लावा.
देखो वो क्या करेगा. टाइमर लगाओ, टाइमर.
खाने बैठी ना शाम में तो खाया
अरे देख तो लेने.
ट्रायल नहीं देना है, ट्रायल नहीं देना है. हाँ, ट्रायल नहीं देना है. गलत बात, गलत बात.
ये ट्रायल है ग, ट्रायल है, ये ट्रायल है.
Three start.
तुला खेळून
ले, इन्हें तो भर दी.
हाँ, वो तो मुंह से ही अच्छा था.
काउंट कोण करते
ले, इसे तो मैं भी भरूंगा फिर.
आता ते count count game change game change.
Wait
हाँ
वन शारा शारा
Thirty second only.
मेरा है.
हाँ
हाँ, वो छोड़ दे.
Two three and start.
three Start.
मैं सुंदर हूँ, मैं बंदर हूँ. मैं सुंदर हूँ, मैं बंदर.
तरी पण लक्षात
तिला ते टच नाही झालं पाहिजे, कळलं नाही पाहिजे किती बांगडी तू कुठं ठेवली.
ले लो सब्जी, ले लो सब्जी.
अशी फिरवून फिरवून.
हाँ शारा बांगड़ी ओ बैंगल रखो.
अभी हिलाओ मत, हिलाओ मत, आवाज नाही झाला पाहिजे.
हाँ
आवाज करो.
अरे रुको, अभी हिलाने का नहीं.
ए चीटिंग है, चीटिंग है, ये चीटिंग है.
अरे रख दे, रख दे. हाँ, ए टाळ्या वाजव, तिला आवाज
टाळ्या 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 टाळ्या.
अभी डाल दो, अभी आप ऐसे ऐसे ले लेंगे पूरा.
टाइमर तो लगाओ. टाइमर नहीं है, टाइमर नहीं है क्या?
नहीं नहीं टाइमर नहीं, टाइमर नहीं, एक ही बार डालना है.
टाइमर है, है लेकिन उसने तो बैंगल्स ले ली.
कहाँ ले ली?
अरे यार, अरे संगीता को
अरे जाऊ दे ना,
अरे टाइमर क्यों लगेगा, एक ही बार तो डालना है.
फंसाना था.
ला ला ला, चल.
प्राइज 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 इसको मिलना चाहिए, प्राइज इसको मिलना चाहिए.
हाँ मैं ऐसे ही सोच रही.
विनर एक भी नहीं गया, विनर है वो.
भाई भाई ये वाला गेम अच्छा था।
ए अंशु,
कोई करके दिखाओ ऐसा, कोई करके दिखाओ।
आजा मेरी गाड़ी में बैठ जा,
आजा मेरी बांगड़ी में बैठ जा, आजा मेरी गाड़ी में बैठ जा,
ना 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 ना, तू बिल्कुल मत जाना।
अर्चना जवळपास तुझ्या एवढे झाले.
यस,
ये इशारा है. हाँ, और फिर से फिर से इसकी गिफ्ट गिफ्ट क्या मिला है?
शुभांगी वर, शुभांगी थोड़ा वर.
मैं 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 विनर हूँ, मैं विनर हूँ.
ये शारा है और ये और ये हमारी पार्टी चल रही है और ये और ये वहाँ गिफ्ट है।
और शारा पार्टी बहुत अच्छी थी.
Thank you
Thank you thank you thank you.
Thank you Thank you.
और अगले मंथ प्रिया के घर पे मिलेंगे. अमरा अमरावती की स्पेशलिटी खाने के लिए मिलेंगे. चलो बाय बाय.
I'll take you to the moon.
Thanks Shara की खूप छान पार्टी ठेवली होतीस तू. मेनू पण अगदी छान होते, खूप एन्जॉय केलं आम्ही आणि इतका दंगा केला ना की लिटरली हे हे आता दुखायला लागले, डोळ्यांमधून ते समजतच असेल, पण मजा आली. उद्या पुन्हा एक पार्टी असणार आहे. आणि आजचे टॉपिक तर इतके भारी होते डिस्कशनचे, भारी म्हणजे खरं तर ते महत्त्वाचे होते. आणि सध्या जे काही सुरू आहे या जगात, अं, या स्ट्रेसफुल लाईफमध्ये तोच एक एक्सपिरियन्स होता. आमच्यातलीच एक मैत्रीण लॉयर आहे, काउन्सिलर आहे, मॅरिटल काउन्सिलिंग करते ती, त्या रिलेटेड तिने तो टॉपिक काढला होता. मी कधीतरी नक्कीच तो तुमच्यासोबत एखाद्या व्लॉगमधून शेअर करेन. आणि चला आता सात वाजतायत, आहो येण्याची वेळ आहे, त्यांना घ्यायला निघाली आहे. गरम करावा लागेल थोडंसं. अरे चिकन बिर्याणीला वेळ लागतो रे बाळा, मला वेळ नव्हता ना, मी गेले होते ना बाहेर.
अशा प्रकारे चिकन बिर्याणीचा बेत हा अंडा बिर्याणीवरती भागवलेला आहे. बिर्याणी चांगली बनली होती, पण नेहमीप्रमाणे माझ्याकडून या बिर्याणीला तेल कमी पडलं होतं. चला याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक नक्की करा. पुन्हा भेटेन लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय, टेक केअर.